श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर मी सगळ्यांचं स्वागत करते माझ्या या व्हिडिओमध्ये. तर चला, मी इथे ना आज तुम्हाला संध्याकाळचं रुटीन शेअर करते. तर हे संध्याकाळचे पाच वाजलेले होते, म्हणजे साडेपाचचा टाईम झालेला होता. मी स्कूटीच्या क्लासला गेले आणि स्कूटीच्या क्लासहून घरी आले. तर मी थोडीशी ओली झालेली होते. तर आल्याच्यानंतर मग मी मस्तपैकी ते चहा ठेवला आणि चहा घेतला. त्याच्यानंतर भांडे होते ना घासून ठेवलेले, तर ते भांडे मी इथं लावून देत होती. कारण मी तुम्हाला आज आहे ना सगळं संध्याकाळचं रुटीन शेअर करणार आहे की मी संध्याकाळी काय कामं करते. तर इथे ना सकाळी पपई कापलेली होती, सकाळी म्हणण्यापेक्षा दुपारी, तर त्यातली थोडीशी मी खाल्ली होती. आणि इथं मी आता ही देवांशले कट करून देत होते. आपण जी पपईची मागच्या साईडची जी साल असते ना, तर ती जर काढली तर देवांशले म्हणजे ती न काढलेलीच आवडते त्याला, त्याच्या हातानं असे त्या फोडी फोडी खायला आवडतात. तर इथं मी मटकी भिजत टाकलेली होती, तर मटकीला छान मोड आलेले होते. कारण मी मटकीला जास्त काही मोड येऊ देत नाही, कारण जास्त जर मोड आलेली मटकी खाल्ली ना तर जास्त ॲसिडिटी होते, तर त्याच्यासाठी मटकीला थोडे कमी मोड येऊ द्यायचे. तर इथं मटकीला मोड आलेले होते, तर मी इथं ही एका डब्यामध्ये काढून घेतली. तर जो मी तुळशीजवळ दिवा लावते, तुळशीजवळचा दिवा अगरबत्ती लावण्याचं आणि उंबरठ्याजवळसुद्धा मी दिवा लावत असते. तर ते काय होतं, एवढे खराब होतात, कारण मी ते तिसऱ्या चौथ्या दिवशी घासतच राहते, तरी पण ते एवढे खराब होतात. तर इथं मी ते स्वच्छ करून घेतले आणि आता बरोबर साडेसहा वाजलेले होते, म्हणजे संध्याकाळचा टायमिंग झालेला होता. तरी इथं मग मी देवाजवळ दिवाबत्ती करून घेत होते संध्याकाळची. तर मी तुम्हाला आज आहे ना पूर्ण माझं रात्रीचं दहा वाजेपर्यंतचं रुटीन तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. कारण पाच ते दहा वाजेपर्यंतचं खूप दिवसापासून मला हे संध्याकाळचं रुटीन शेअर करायचं होतं, पण त्याचं म्हणजे माझं वेळच ॲडजस्ट होत नव्हता. कारण मी स्कूटीच्या क्लासला जात होते. मी आज थोडीशी लवकर आले होते, कारण पाऊस सुरू होता ना, तर मग मी लवकर घरी आले. तर इथं मी दिवे घासून घेतले आणि इथं हे दिव्यांमध्ये वाता टाकून दिवे लावून दिले. तर चला बाहेर दिवा लावून देते. त्याच्यानंतर आहे ना, जे आपण कापूर जाळण्यासाठीची जी मशीन आणलेली आहे, तर त्याच्यामध्ये पण मी कापूर जाळून घेत होती. मला आता ती सवयच लागलेली आहे, दररोज संध्याकाळी कापूर जाळायची, सकाळी पण जाळते आणि संध्याकाळी पण जाळते. तर इथं मी तीन चार वड्या घेतलेल्या होत्या. मी भीमसेन कापूर वापरते ना, तर त्याच्यामुळं मी तो अशा त्याच्या चार पाच वड्या घेतल्या आणि त्या वड्या लावून दिल्या. तर इथं मी पनीर बनवून घेणं पनीर बनवत होते. इथं मी आज तुम्हाला छान एक रेसिपी शेअर करणार आहे. तर त्याच्यासाठी पनीर लागणार होतं, तर मग मी घरीच पनीर बनवलं. तर इथं मी दूध उकळून घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं आहे ना लिंबू सत्व टाकलं, सायट्रिक ॲसिड ते टाकलं आणि त्याच्यानंतर ते असं फाटलं, समजा त्याचे असे गोळे गोळे तयार झालं. इथं पनीर तयार झालेलं होतं, मी तुम्हाला दाखवते. तर इथं पनीर बनवून तयार झालेलं होतं. तर त्याच्यानंतर ना मी खाली एक चाळणी घेतली आणि त्याच्यावरती एक स्वच्छ असा रुमाल आथरला आणि ते पनीर त्याच्यामध्ये काढून घेतलं. तर इथं हे पनीर तयार झालेलं आहे. तर जवळपास मी अर्धा लिटरचं पनीर बनवलं, तर त्याच्यापासून एवढं पनीर तयार झालं. तर परत मी ते स्वच्छ धुवून घेतलं, कारण आपल्याला म्हणजे याचा असा गोळा नाही बनवायचा आहे, आपल्याला ते मोकळं मोकळंच राहू द्यायचं आहे. पण थोड्या वेळ मी पाणी निथरण्यासाठी ते असं बांधून ठेवलेलं आहे. त्याच्यानंतरही ना मी दहा पंधरा मिनटानं ते असं मोकळं करून घेतलं आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. तर आपल्याला हे थोडंसं मिक्सरच्या भांड्याला फिरून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्सरला. तर मी तुम्हाला छान रेसिपी दाखवणार आहे, अंगूरी रसमलाई. अंगूरी रसमलाईची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इतकी टेस्ट म्हणजे घरच्या घरी आपण अशी अंगूरी रसमलाई बनवू शकतो, बाहेरून मार्केटमधून आणण्याची गरज नाही. तर इथं मी ते मिक्सरला थोडंसं फिरून घेतलं आणि त्याच्यानंतर हाताच्या साहाय्यानं असं ते मळून घेतलं. ते व्यवस्थित मळून घ्यायचं, म्हणजे त्याला एक जीव करून घ्यायचं. तर ह्या पद्धतीनं ते असं करून घेतलं आणि त्याच्यानंतर आहे ना त्याचे असे छोटे छोटे गोळे केले. तुम्ही याच्यापेक्षा छोटेही करू शकता. तर इथं मी असे छोटे छोटे हे गोळे करत होते. हातावरती घ्यायचं, थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे त्याला परत एक जीव करायचं आणि त्याला असा एक गोळा तयार करायचा. तर इथं मी असे छोटे छोटे गोळे तयार करून घेतले. याच्यापेक्षा छोटे केले तरी चालतील, म्हणजे ते दिसायला खूप छान दिसतात छोटे छोटे, पण मी थोडे मोठे केले. तर इथं हे एवढे अर्धा लिटरचे जवळपास एवढे गोळे तयार झालेले होते. तर तर चला मी पुढची प्रोसिजरही दाखवते. आपल्याला जे अंगूरी रसमलाई बनवायची ना, तर त्याच्यासाठी इथं मी हे एक लिटर दूध उकळत टाकलेलं आहे. तर पंधरा मिनटं झाली ते उकळतं आहे, तर मी ते चांगलं घट्ट होऊ देणार. त्याच्यानंतर आहे ना इथं मी थोडीशी इलायची ठेचून घेतलेली आहे. इथं मी दुधामध्ये टाकण्यासाठी साखर काढून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये टाकण्यासाठी इथं काजू बदाम काढून घेतलेले आहे, ते मी कट करणार. तर सर्वप्रथम मी ना मी याच्यामध्ये ही इलायची ॲड करून देते. त्याच्यानंतर साखर, साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथं मी काजू बदाम आहे ना कट करून घेत होते. तुमच्याकडे जर पिस्ता अवेलेबल असला तर तुम्ही तोही टाकला तरी चालेल. तर इथं मी काजू बदाम आहे ना हे सुद्धा कट करून घेतले, तर हे सुद्धा मी याच्यामध्ये ॲड करून देते. तर मी याच्यामध्ये ना काजू बदाम ॲड करून दिले, मला ती क्लिप काढायचं लक्षातच राहिलं नाही, तुम्हाला दिसत असेल. तर इथं दूध चांगलं उकळलेलं आहे, म्हणजे दूध आहे ना चांगलं घट्ट झालेलं आहे.
तर इथं हे पनीरचे बॉल बनवून घेतलेले ना, तर हे सुद्धा मला पाण्यामध्ये बॉईल करून घ्यायचे. त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकायची, पाण्याला उकळी द्याय द्यायची आणि त्याच्यामध्ये हे बॉईल करून घ्यायचे. तर हे सुद्धा मी आता करून घेते, कारण इकडं दूध आहे ना चांगलं घट्ट झालेलं आहे. तर चला मी आता हे बॉईल करून घेते आणि तुम्हाला पण दाखवते.
तर इथं पाण्याला आहे ना चांगली उकळी आलेली आहे. तर इथं मी जवळपास अर्धी वाटी ना साखर घेतलेली आहे, ती मी त्याच्यामध्ये ॲड करते. साखर चांगली विरघळू देते.
तर इथं पूर्ण साखर आहे ना विरघळलेली आहे पाण्यामधली, हे बघ. तर मी आता याच्यामध्ये ना हे बॉल टाकून देते पनीरचे.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We were
इथे हे पनीरचे गोळे चांगले पाच मिनटं उकळून घेतले, जास्त वेळ नाही उकळायचे ते, बरोबर पाच मिनटं उकळायचे. तर मी इथं तुम्हाला एक बॉल काढून दाखवते. इथं मी छोट्या वाटीत आहे ना पाणी घेतलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल याच्यामध्ये मी पाणी घेतलं कारण हे गरम आहे ना, तर मी याच्यामध्ये ॲड करते, थोडंसं थंड होऊ देते. आणि हे बघा इथं एकदम मऊसूत असा हा इथे पनीरचा गोळा तयार झालेला आहे, तुम्हाला दिसत असेल. तर याचा अर्थ इथे हे बॉल आहे ना आपले व्यवस्थित म्हणजे नरम झालेले. तर मी आता काय करते, गॅस बंद करते आणि थोड्या वेळ थंड होऊ देते आणि थंड झाल्याच्या नंतर परत दाखवते. तर इथं मी एक काचेचे बाऊल घेतले, त्याच्यामध्ये आपण जे उकळून घेतलेलं दूध आहे ना तर ते मी त्याच्यामध्ये ॲड करते. त्याच्यानंतर आहे ना इथं हे बॉल मी उकळून घेतले होते ते तर थंड झालेले, तर ते सुद्धा मी त्याच्यामध्ये ॲड करून देते. कोणत्याही प्रकारचं कस्टर्ड पावडर न वापरता घरच्या घरी बनवलेली अंगूरी रसमलाई तयार. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि खायलाही इतकी अप्रतिम झालेली होती, मार्केटपेक्षाही एकदम टेस्टी. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा ही रेसिपी. तुमच्याकडे जर केशर अवेलेबल असलं तर तुम्ही टाकू शकता, माझ्याकडे नसल्यामुळे मी टाकलं नाही. इथं तुम्हाला दिसत असेल तर याच्यामध्ये मी पूर्ण पनीरचे बॉल आहे ना ते ॲड करून दिले. तर इथं आपली ही अंगूरी रसमलाई तयार झालेली आहे, तुम्हाला दिसत असेल एकदम छान झालेली आहे. तर ही काय करायची आता, ही दहा पंधरा मिनटं आहे ना फ्रीजमध्ये ठेवायची, एकदम थंडगार होऊ द्यायची आणि त्याच्यानंतर मी फ्रीजमध्ये ठेवते, थंड होऊ देते आणि त्याच्यानंतर तुम्हाला परत दाखवते. तर चला मग.
हे मम्मी
बाय.
एले एले पैसा तुला देतो पैसा.
पैशाला कोटा, कोटाला बोटा.
बाय म्हणा, बाय.
बाय.
तर इथं खिचडी करायची होती, तर इथं मी खिचडीचं पूर्ण साहित्य कट केलं आणि त्याला फोडणी देऊन दिली. तर इथं डाळ तांदूळ आहे ना हे सुद्धा स्वच्छ धुवून घेतलेले आहे. इथं सांबार कट केलेला आहे, इथं मसाल्याचा डब्बा. तर चला मी आता पटकन खिचडी लावून देते.
बाहेरचं वातावरण तर एवढं खराब झालेलं आहे, कारण पंधरा दिवस झाले ऊनच पडलेलं नाही, सारखा पाऊस पडतो आहे. तर त्याच्यामुळं काय होतं, आपण जे जेवण करतो तर ते पचायला थोडंसं भारी जातं, म्हणजे ते लवकर पचत नाही. आणि आपण काय करतो, असा पाऊस सुरू असला तर पाण्याचं प्रमाणही कमी घेतो, म्हणजे पाणी पण कमी पितो. तर त्याच्यामुळं काय होतं, आपल्याला जेवण पचायला खूप भारी जातं. तर त्याच्यामुळं म्हटलं चला आज, आणि आमच्या इथं तर एवढा बाहेर पाऊस पडत होता म्हणजे आज, तर म्हटलं चला आपण आज हलकी फुलकी अशी खिचडी बनवूया. तर इथं मी खिचडीला फोडणी देऊन दिली आणि एकदम साध्या सिंपल पद्धतीने इथं मी खिचडी बनवून घेतली. तर चला इथं मी खिचडी लावून देते आणि त्याच्यानंतर तर इथं मी खिचडीला फोडणी देऊन दिली आणि त्याच्यामध्ये ना गरम केलेलं पाणी ॲड केलं. गरम केलेलं पाणी ॲड केल्यामुळं काय होतं, चव छान येते. आणि त्याच्यानंतर आहे ना मी त्याच्यामध्ये थोडंसं तूपसुद्धा ॲड केलं. तूप टाकल्यामुळे ना खिचडी अशी लुसलुशीत होते, म्हणजे मऊ होते. तर खिचडी असल्यामुळं काय होतं, मग त्याच्यासोबत पापड पाहिजे. तर मग मी इथं पापड भाजून घेत होते एका साईडनं. तर म्हटलं चला, आणि हे पापड आहे ना मला माझ्या जाऊबाईने दिलेले, मी काही बनवलेले नाही ते. गहू तांदूळाचे पापड म्हणतात ना, तर तेच पापड आहे. तर हे ताईनं मग मी आम्ही ना भाजून खातो, सहसा काही आम्ही तळून खात नाही, तर भाजून पण छान लागतात. तर इथं मी पापड भाजून घेतले आणि त्याच्यानंतर जी रसमलाई ना अंगूरी रसमलाई, तर ती मी फ्रीजमधून काढून घेतली.
तर इथे ना रसमलाई एकदम थंडी झालेली आहे, अंगूरी रसमलाई. तर हे बघा तुम्हाला दिसत असेल, आणि हे बॉलसुद्धा एकदम नरम झालेले आहे.
तर इथं जी अंगूरी रसमलाई ना, तर ती मी वाट्यांमध्ये काढून घेतली, कारण आता आम्हाला जेवाय जेवण करायचं होतं. तर म्हटलं चला, तर इथं मी काढून घेतली आणि इतकी आवडली ती देवांश आणि त्याच्या पप्पांना दोघांनाही, म्हणजे त्यांना वाटत नव्हतं की मी घरी बनवली. मी पहिल्यांदाच ही रेसिपी ट्राय केली, तर ती इतकी परफेक्ट झालेली होती, जशी पाहिजे तशीच झालेली होती अंगूरी रसमलाई.
तर इथं खिचडीसुद्धा तयार झालेली आहे. चला एकदम गरम गरम आहे ना, तर आता आम्ही जेवण करतो, कारण आता आठ वाजलेले आहे. तर चला मग.
तर जे जेवणाचं साहित्य आहे ना तर ते पूर्ण मी हॉलमध्ये घेऊन आलेली होती, कारण बाहेर पाऊस चालू होता. तर म्हटलं चला टी व्ही पाहता पाहता सगळेजण जेवण करूया. तर इथं मग मी सगळं साहित्य घेऊन आले. तर देवांशीनं अंगूरी रसमलाई खात होता, तर त्याला एवढी आवडली आणि तो त्याच्या हातानं खात होता एकदम व्यवस्थित. तर जेवणं झाले आणि जेवणं झाल्याच्यानंतर लगेच मी गॅसचा ओटा क्लीन करून घेतला, कारण गॅसचा ओटा जर रात्री क्लीन करून ठेवला तर सकाळी आपल्याला काय होतं, एकदम फ्रेश वाटतं घरामध्ये उठल्याच्या नंतर. तर इथं मी पूर्ण गॅसचा ओटा क्लीन करून घेतला, शिल्लकचे जे भांडे होते ते घासून घेतले, बाकीचे भांडे ताई येतात घासायला सकाळी. तर इथं माझे पूर्ण कामं आवरून झालेले होते किचनमधले. आणि त्याच्यानंतर आहे ना मग मी देवांचा अभ्यास घेतला. आणि काय झालेलं आहे आता, हे पण एक शिल्लकचं काम झालेलं आहे, कारण तेव्हा स्कूलमध्ये जायला लागल्यापासून त्याचा दररोज संध्याकाळी अभ्यास करून घ्यावा लागतो. तर इथं मी त्याचे बुक चेक करत होते, तर इथं त्याचा पूर्ण अभ्यास करून झालेला आहे. तर चला आता बरोबर दहा वाजलेले, तर मी आजचा व्हिडिओ ना इथंच थांबवते. आणि मी आशा करते की तुम्हाला माझा हा व्हिडिओ नक्की आवडणार. मी तुम्हाला माझं संध्याकाळचं रुटीन शेअर केलं की कशा पद्धतीने माझं संध्याकाळचं रुटीन असतं, त्यामध्ये मी तुम्हाला एक रेसिपीसुद्धा दाखवली. तर चला बाय.